जय शिवराय. त्याला घेतली फॉर्च्युनर, निदान मला घ्या आता निदान साडी. मग मी काय केलं, मी मारू का विहिरीत उडी, असा पराक्रम चालू आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. ज्या फॉर्च्युनरची इतकी बदनामी होत आहे ती फॉर्च्युनर ही समाजाने दिली असा आपला मोरक्या म्हणत आहे. पण आपल्या महाराष्ट्रातले लोक एवढे, समाजाने जर कधी फॉर्च्युनर दिली असती आणि समाजच तुझं सगळं काही चालवत असेल तर तुझ्यापेक्षा ओबीसीचा एक मोठा नेता म्हणजे तो म्हणजे गोपीनाथ मुंडेशिवाय दुसरं कोणी नाही. आणि ह्यो मोरक्या आहे का कोणाचा बारक्या आहे हे सर्व महाराष्ट्रांना माहीत आहे. आपल्याला एवढं सांगायची सांगायचं हे होत आहे की लक्ष्मण हाके यांनी ज्या कर्मचारी ते ड्रायव्हर यांना त्याचे पगार दिली नाही, त्या पगाराच्या संदर्भात हा आपला व्हिडिओ आहे. अरे लक्ष्मण हाके, तू समाजाच्या जीवावर जगत असेल, पण त्यो जो कष्टकरी तुझा जो ड्रायव्हर आहे त्या ड्रायव्हर त्या पगारीवर जगतो, त्याची फॅमिली त्या पगारावरती जगते. मग अशातच जर कधी तू म्हणजे नुसतं समाजाचं नाव घेत समाजाचं नाव घेत असे पैसे बुडवत राहिला तर तू कधी तू फॉर्च्युनर घेतो, कधी देशी दारू पिऊन रस्त्यावरती लोळतो, पण तू ओबीसीचा मोरक्या नसून देवेंद्र फडणवीस यांचा बारक्या आहे, हे अख्ख्या जगासमोर माहीत आहे. लक्ष्मण हाकेची काय कारकीर्द आहे हे सर्वांना माहीतच आहे. तसेच आपले नवनाथ वाघमारे यांचीही काय कारकीर्द आहे ते त्या सर्वांनाच माहीत आहे. आणि आपली संगीता वानखडे, अजय बारसकर यांचीही सगळ्या जगासमोर यांची छाती ठोकपणाने सांगतात आम्ही आम्ही श्रेष्ठ, आम्ही श्रेष्ठ. पण यांना आज कोणीही विचारणार, ते फक्त कॉपी मारू मारूच परेशान आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये एकमेव असा नेता घडून गेला की अख्खा महाराष्ट्र म्हणजे पाच कोटी मराठा समाज, त्यांच्या पाच कोटीमधून एखादा कोटी समाज हा अलग निर्णय घेऊ शकतो. पण मराठा समाजामध्ये दोन गट पडलेले भावांनो. एक गट म्हणजे आपला श्रीमंत गट आणि एक म्हणजे गोरगरीब गट. त्या गोरगरीब गटात पूर्ण ताकदीने श्री मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे आहेत. अशातच फक्त जरांगे पाटील यांना निची दाखवण्याचं काम जे जे आपले वरले नेते करत आहेत की त्यांना सांगेले बारक्या उठ सुट भीड, ह्यो बारक्या निसता उठतो आणि सुटतो आणि भुकतो. ह्या बारक्याचं खरंच काय कारकीर्द आहे, ओबीसी समाजासाठी काय योगदान आहे. ओबीसी समाजाचा नेता फक्त आणि फक्त गोरगरीब ओबीसी समाज म्हणतोय की आमचा एकमेव नेता म्हणजे फक्त गोपीनाथ मुंडे साहेब. त्या गोपीनाथ मुंडे साहेबासारखा नेता होणे शक्य नाही. तसाच आम्हीही म्हणतो आमचे जरांगे पाटील हे मराठा समाजाचे नेते आणि त्यांच्यासारखं दुसरं होणं कोणी शक्य नाही.
पण मग आपला बारक्या आपला बारक्या नुसता कॉफी मारू मारू पास झाला. तो आता लोक ढक्कल पास होत गेला आणि आता त्याला काठावरती पास व्हायची संधी भेटली तर त्याला फॉर्च्युनर गाडी गिफ्ट भेटली. अरे साधं दहा रुपयाला कोणी ह्या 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 टायमाला दहा रुपयाला कोणी विचारत नाही आणि ह्या लक्ष्मण हाकेला फॉर्च्युनर गाडी गिफ्ट देतोय म्हणजे याचा विचार करण्याची गोष्ट आहे का नाही? लक्ष्मण हाके यांनी असा कोणता तीर मारला की आरक्षणाचा सगळं आरक्षण हे लक्ष्मण हाकेचा समज दिलंय. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अठरा पकड जातीसाठी आरक्षण दिलेलं आहे. मराठा समाजालाही आरक्षण दिलेलं आहे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी. पण हे राजकारणी लोकांनी ते आरक्षण मराठ्यांचं काढून घेतलं आणि फक्त याच्यात ओबीसी ओबीसी ओबीसी, अहो सगळे मिळून खा ना. आज मंत्री झाला, संत्री झाला तो, पण याच्या आधी त्याने काय कारकीर्द आहे, तो स्वतःसाठी गेला, जातीसाठी नाही गेला, पिठलं भाकर खाण्यासाठी. घोटाळे हे दुसऱ्यासाठी म्हणजे समाजासाठी नाही केले घोटाळे. घोटाळे हे फक्त त्याच्या नावापुरतेच आणि त्याच्या त्याच्या स्वतःपुरतेच त्यांनी घोटाळे केले. आणि लक्ष्मण हाकेने ज्ञान देण्याची गरज नाही. लक्ष्मण हाकेने त्याची पगार द्यावी त्या ड्रायव्हरची, अन्यथा आम्हीही लक्ष्मण हाकेला जा विचारू. गोरगरिबाची पगार कशामुळे थांबवतो येऊ? काय तर म्हणे माझा समाज पगार देईल. समाजाने का ठेका ठरलाय का? गोरगरीब ओबीसी समाज सुद्धा आमच्या पाठीमागे आहे. मग ह्यो कोणत्या समाजाचं काम करत आहे? धनगर समाजाच्या कोणत्या बाजू मांडल्या यांनी? याला धनगर समाजाशी प्रेम नाही, याला ओबीसी समाजाशी प्रेम नाही, याला फक्त आकाश म्हणून तोच हा बारक्या ऐकतो. म्हणून लक्ष्मण हाक्याचा जाहीर निषेध करतो. भाऊ तू फॉर्च्युनर घे, पन्नास लाखाचा फ्लॅट झाला, अजून काय काय होणार हे आम्हाला माहित नाही. पण एक निष्ठ म्हणजे जरांगे पाटील यांचं काय झालं? फक्त समाजासाठी रक्त सांडताय आणि आपला लक्ष्मण हाक्याला पन्नास लाखाचा प्लॉट भेटतो, फॉर्च्युनर भेटते, ही कुठून? हे उत्तर द्या लक्ष्मण हाकेंनी.